नमस्कार, आज आपण गलक्याची भाजी बनवूया. हे मोठे आकारात मी असे तुकडे करून घेतलेले आहेत गलक्याचे, साल न काढता. गलका म्हणजे हे बघा, ह्याला आम्ही गलके म्हणतो, काही लोक गिलका म्हणतात, काही लोक दोडकी म्हणतात. प्रत्येक ठिकाणच्या बोलण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत. तर मी हा गलका साल न काढता मी घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे बघा. जर पक्व असतात तेव्हा त्यामध्ये धागे असतात तर साल काढावं, नाहीतर साल नाही काढलं तरी चालेल, तसेच कापून घ्यायचे. सालामध्ये पण खूप सारे सत्व असतात. आणि त्यासाठी घेतलेला एक कांदा बारीक चिरून चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे चिरलेला, कोथिंबीर, ओल्या नारळाचा चव. ओल्या नारळाचा चव ऐवजी तुम्ही दाण्याची पूड घालू शकता किंवा स्किप करू शकता. हिंग घेतलेला अगदी पाव चमचा एवढा, आणि कढीपत्ता, एक हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार घ्या. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. कांदा लसूण मसाला अगदी पाव चमचा घेतलेला आहे. हा बाजारातला आहे, घर माझा कांदा लसूण मसाला सध्या संपलेला आहे. त्याची मी रेसिपी टाकलेली आहे कांदा लसूण मसाल्याची. तो मसाला आहे, पण मी माझा संपले म्हणून मी बाजारात आणलेला आहे. आणि हा माझा घरगुती ठेवणीचा मसाला, साठवणीचा मसाला, ह्याची मी रेसिपी टाकलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे बघा. हे मध्ये सगळे गरम मसाले असतात. आणि हळद आहे पाव चमचा एवढी, एक चमचा हा मसाला आहे. धणे जिरं पूड घेतलेले आहे एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हा पण मी घरगुती मसाला माझा गरम मसाला आहे तो घेतलेला आहे. आणि आलं लसणाची पेस्ट एक चमचा. इतकं साहित्य याच्यासाठी लागणार आहे. आणि तेल, बस इतकं साहित्य ह्यासाठी लागणार आहे. आता आपल्याला भाजी बनवायची आहे. कढईमध्ये मी एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे, फक्त एक पळी एवढं घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये तेल गरम झालं की तुम्हाला मोहरी आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मी सगळ्या भाजींना मोहरी नाही घालत. आणि जिऱ्याची मी पूड घेते, धने जिऱ्याची, त्यामुळे जिरंही नाही घालत, कारण मसाल्यामध्ये आणि गरम मसाल्यामध्ये सुद्धा जिरं धने असतात, तर जास्त नाही घालत. तर ह्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे, कढीपत्ता आणि मिरची घालून घ्यायची, कांदा घालून घ्यायचा, मीठ घालायचंय. कांद्यावर मीठ घालायचं म्हणजे लवकर कांदा शिजला जातो. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. कांदा थोडासा शिजायला आला की धने जिरं ही पावडर आहे ती घालून घ्यायची. मी घरीच बनवलेली आहे धने जिरे तिखट आणि हळद घालून घ्यायची.
त्यावेळेस टोमॅटो घालायची, म्हणजे मसाला करपला जात नाही. गरम मसाला घालून घेतला आणि हा कांदा लसूण मसाला आहे, हा बी हा पण घालून घ्यायचा आहे, पण हा ना ऑप्शनल आहे, तुम्ही घातलाच पाहिजे असं नाही. आणि आलं लसूणची पेस्ट पण घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये ना तुम्ही मूग भिजवून, भिजवायचे नाही, मूग डाळ म्हणजे अगदी धुवायची आणि पटकन अशी भाजीमध्ये घालायची. जर तुम्ही भिजवली दोन तीन तास अशी तर मग ती भाजी ना अशी चिकट होऊन जाते. जर तुम्हाला मूग डाळ मूग डाळ घालायची असेल ना तर लगेच धुवायची आणि सोबतच घालायची, ती शिजून जाते लगेच. आणि चणा डाळ घालायची असेल तर चणा डाळ भिजवून घालू शकता. ह्यामध्ये म्हणजे आता आम्हाला कशी, मला फक्त अ गलक्याचीच भाजी करायची आहे, कारण ती मूग डाळ आणि चणा डाळ किंवा बटाटा घातला तर ती खूप होऊन जाणार. तर तुमच्याकडे जास्त माणसं असतील तर तुम्ही त्यामध्ये मूग डाळ, चणा डाळ आणि बटाटा घालू शकता. आता व्यवस्थित ही शिजू द्यायचं, ह्या टोमॅटो आणि एकजीव करून झाली पाहिजे भाजी. आता त्यामध्ये ओला नारळ घालून घ्यायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. ऑप्शनल आहे, आणि दाण्याचे कूट असेल तर तीही घातली तरी चालेल. आता गलके घालून घ्यायचे आणि पाणी घालायचं नाही सध्या, कारण गलक्याचं पाणी सुटतं, त्यामुळे थोड्या वेळाने वाटलंच तर घालायचं थोडंसं पाणी, नाहीतर नाही घालायचं, कारण ह्यामध्ये पाणी असतं भरपूर, ते सुटलं जातं आणि रस्सा व्यवस्थित होतो. मिक्स करून घेतली भाजी, पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स केली. आता ह्याला झाकण ठेवायचं आणि पाणी नाही घालायचं सध्या, आणि मध्यम आचेवरच शिजवून घ्यायची आहे. गलक्याचं पाणी सुटलं जातं त्यामुळे पाणी नाही घालायचं. आणि जर तुम्हाला मूगडाळ घालायची असेल ना तर गलक्या टाकल्यानंतर पटकन मूगडाळ घालून घ्यायची, धुवून घ्यायची स्वच्छ आणि घालून घ्यायची. आता ह्याला दहा मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घ्यायची. दहा मिनिटांनी चेक करायची शिजलेला आहे की नाही ते. वेळ लागत नाही, लवकर झटपट शिजली जाते. बघा पाणी न घालता किती पाणी झालेलं आहे बघा. ह्या भाजीमध्ये पटकन पाणी होऊन जातं. आणि आता हा पाणी पूर्ण आटवून घ्यायचा आहे. तुम्हाला रसा पाहिजे असेल तर तुम्ही ठेवू शकता हा पाणी, जो हा गलक्याचा पाणी होतो तो, पण मी आटवून घेणार आहे. तर बघा हा पूर्ण मला शिजवून घ्यायची आहे, थोडासा रसरशीत करायचे, पण इतकं पाणी नाही ठेवायचं मिळेल. आता अजून पाच सात मिनिटांनी हा आटवून घ्यायचा आहे, झाकण काढून घ्यायचं आणि पाणी आटवून घ्यायचं. बघा पाणी पूर्ण आटलेलं आहे, थोडंसंच आहे, थोडासा लपलपीत असं राहिलेलं आहे. आणि वरून मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता ही भाजी आपली गलक्याची तयार झालेली आहे. छान अशी ही तुम्ही चपाती बरोबर, भाताबरोबर खाऊ शकता, रोटी, भात, चपाती, मस्त अशी ही एकदम गरमी आहे तर थंड गलका खूप थंड असतो आणि पौष्टिक असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ही गलक्याची भाजी बनवू शकता, छान अशी होते. आणि मागे सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर जास्त माणसं असतील त्यामध्ये अजून बटाटा, चणा डाळ किंवा मुगाची डाळ घालू शकता, छान होते. मुगाच्या डाळीने पण खूप छान होते. तर छान अशी बघा, रंग पण खूप सुरेख आलेला आहे आणि ही भाजी आता तयार आहे. कशी वाटली तुम्हाला गलक्याची भाजी कमेंट करून मला नक्की सांगा.